आज काय विरारचा बाजार नव्हता बरं का, आठवडी बाजार नव्हता, तरीसुद्धा मला एकदम चांगले आणि स्वस्त दरात भाज्या भेटल्यात बरं का. कारण का माहिती आहे, जिथे आठवडी बाजार भरतो ना तिथे डेली सकाळी लवकर गेले की नाही त्याच बाजारभावाने आपल्याला भाज्या दिल्या जातात. हे आम्हाला आधी माहीतच नव्हतं. त्या ज्या दिवशी कळलं मग त्या दिवशी आम्ही गेलो आणि मग तिथे वीसला मला चार शेंगा भेटल्या, वीस रुपये पाव मिरची भेटली, वीस रुपयाची कोथिंबीर, वीस रुपयाची दुधी, वीस रुपयाच्या अर्धा किलो काकड्या. आणि हे मात्र मला महाग भेटले बरं का, म्हणजे महाग म्हटलं तर काय स्वस्तच म्हणा, तीसला अर्धा किलो बीट आणि गाजर मिळून. आणि आंबे तर विचारूच नका, एकच नंबर बरं का, शंभरने भेटले बरं का. एका किलोमध्ये सात आंबे आले होते. आणि हे जे प आधी दाखवलं ते केशर होते आणि हे जे आहे ते दसेरी, दोन्हीसुद्धा अप्रतिम आणि गोड आहेत बरं का. आणि तुम्ही म्हणाला होतात की नाही ते तुमच्या इथे स्वस्त भेटतात का, खरंच स्वस्त भेटतात आमच्या इथे विरारला. शंभर रुपये किलोने दोन्ही, म्हणजे एकामध्ये सात आणि एकामध्ये सात असे चौदा आंबे बसले दोनशे रुपयेमध्ये. आणि बाजार म्हटलं की माझा एकदम आवडीचा विषय बरं का. तुम्हाला आवडतो का बाजार नक्की सांगा. आणि आंब्याचा सीझन संपायच्या आधी खाऊन घ्या. चला सबस्क्राईब करा.